बाकी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. कृपा करून आपण सगळ्यांनी मागे थांबायचं आहे.
हलू नको रे, हलू नको. एक, दोन, तीन.
काय दहा लावले, दहा लावले, दहा लावले. दहा बघायचे, थांबा पाच दहा मिनिटं.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की सगळे चांगले असाल. तर अं, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद मित्रांनो. लास्ट तुम्ही दोन ब्लॉग जय जवानचे खूप जास्त सपोर्ट केला, तसंच हा ब्लॉग सुद्धा बघा, या ब्लॉगला सुद्धा सपोर्ट करा. आणि आता आपल्याला आपण चाललोय भांडूपला अं, जय जवानचे पहिले दहा थर बघायला. तर बघू आता पहिल्या दहा थर आपल्याला कुठं बघायला भेटतायत की नाही, आपल्या नशिबात आहे की नाही. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच कळेल, जे पण आहे तुम्हाला सांगेल. ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय.
मागे
तर आता पिल्ला येणार नव्हता, तर आमचं तुम्हाला सांगितलं जसं आमचं अचानक मध्ये काय पण होतं, तसं आता पिल्ला सुद्धा बोलतोय, येतोय. आता परत काय होऊ याच्या पुढे येईल का नाही सांगता येत नाही. तर बघा तुम्ही ब्लॉग, तुम्हाला कळेल. आणि पिल्ला बघू शकता फुल रेडी मध्ये, ऑलरेडी मध्ये भाई, डायरेक्ट वरती थरावर चढणार आहे, डायरेक्ट थरावर.
रेडी पण नाही झालंय. डायरेक्ट बराबर.
तर आता मित्रांनो ब्लॉग स्टार्ट केलाय, तर बघूया कसं होतं कसं नाही. ब्लॉग लास्ट पर्यंत नक्की बघा. आणि आता आपण चाललोय भांडूपला. भांडूपला चाललो ना भावा?
नाही,
का आता परत काय प्लॅन चेंज होणार आहे?
आपण जय जवानला चाललो डायरेक्ट.
परत काय प्लॅन झाला का चेंज झाला का तुम्हाला सांगतो. हे बघा नाना, काय होतं नाना? तर आपले नाना भेटलेत, गोलूचे पप्पा होते रे. तर मित्रांनो ब्लॉग लास्ट पर्यंत बघत राहा, तुम्हाला सगळं सांगतो मी. आणि पहिले दहा तर बघायचे आपल्या जय जवानचे, तर त्यासाठीच आपण भांडूपला चाललो ना. तर जय जवान आपल्या तर सुद्धा येणार आहे दादा संध्याकाळी, तरी आपण भांडूपला चाललो बघायला का, तर आपला पहिले दहा तर बघायचे. तर बघत राहा ब्लॉग लास्ट शेवटपर्यंत.
पहिले पण का फक्त आम्हालाच नाही, तुम्हाला पण दाखवायचे भाई, तुम्हाला पण.
आणि आणि लास्टचे दोन ब्लॉग तुम्ही खूप सपोर्ट केला आपल्या जय जवानच्या ब्लॉगला. लास्टच्या दोन्ही सुद्धा ब्लॉग दोन्ही ट्वेंटी ट्वेंटी के पार केलेत, तर मजा आली भावानो.
दहा फोर्टी के गेला पाहिजे.
तर हा जे प्लस झाला पाहिजे forty plus twenty plus twenty forty. बघितलं. नमस्कार मित्रांनो, आता आपला व्हॉइस कॅन्सलेशनचा जरा प्रॉब्लेम होत होता, तर आपण व्हॉइस कॅन्सलेशन नंबर वन वर ठेवला. आता बघूया व्हॉइस नीट येतो का नाही, व्हिडिओ चेक करून बघूया.
मला का मला मार केलं होतं. नाईस मी नाईस. कडक काय कडक भाई.
तर मित्रांनो, सकाळी घरातून निघताना मी काय खाऊन नाही आलोय. ठीक आहे, आपला भाऊ खाऊन आलता, पिल्ला पण डायरेक्ट अचानक भयानक आलाय. तर आता
आज उपवास आहे भाई, मी खाल्लं वगैरे काय नाही, खरं बोलू.
मग खात का नाही मग?
आज कसं जन्माष्टमीचा उपवास पकडला तर राधा जास्त भेटतो.
ठीक आहे भाऊ, मग आता आम्ही खातो, त्याला नका खाऊ द्या. आता इडली बिडली आम्ही खातो, मग ठेवू मग तुझ्यावर तुझ्यावरचे त्याला पण मग इडलीच्या जागी वडे देतो दोन.
मी नाही खाणार, माझा
तर मित्रांनो, आता थोडासा नाश्ता करूया इडली वडा आणि खाऊन झोपूया.
उपवास आहे माझा. आणि तुम्ही इडली खाताय, तिकडे संतोष काय म्हणतो, त्या वडापाव फेमस आहे. अरे काय
संतोष काय म्हणतोस? तर मित्रांनो, खाऊया. आणि आता जय जवानचा अनाउन्समेंट झाली आहे की पंधरा वीस मिनिटं जय जवान येणार आहे. ते यायच्या अगोदर आम्ही सगळं खाऊन वगैरे मोकळा होतो, म्हणजे क्लिप वगैरे घ्यायला. तर बघत राहा असंच ब्लॉग. पिल्ला पण खातो, बघू शकता. आणि पिल्लाचा एक अं, खूप सीन झालाय, तुम्ही बघू शकता. पिल्ला फुल शॉर्ट वरती आलाय, त्याला त्याला स्पॉन्सर नाही केलं कोणी.
ते रात्री कचरा उचलायला येईल ना, मग तसाच झोपला, मग ते तसाच उठून आला.
असं झोपेतून उठून आलाय. तर मित्रांनो, तुम्ही याला टायटलच बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी.
आणि दहा थराची कडक सलामी दिलेली आहे, बघू शकता.
दहा थरांचा विश्वविक्रम करणारे गोविंदा पथकाला बाळ अं, बाळ गोपाळसाठी एक तोळाची सोन्याची चैन, एक तोळा सोन्याची चैन.
हे मागच्या ब्लॉग मध्ये पण बघितलं असाल.
लास्टच्या ब्लॉग मध्ये सुद्धा तुम्ही बघितलं. आता बघूया यावेळेस दहा थरांचा मानकरी कोण होणार आहे सगळ्यात पहिले, आर्यन्स ग्रुप की जय जवान. आपण मित्रांनो फुल वन साइड जय जवानच्या साईडून आहे, तर तेच बघायसाठी आम्ही इथं आलोय.
भाई जय जवान.
आमच्या ऐरोलीमध्ये येणार जय जवान ते तरी ते सुद्धा आम्ही इथं आलोय भांडूपला अं, पहिले द- दहा थर बघण्यासाठी. तर मित्रांनो, असेच ब्लॉग बघत राहा आजपर्यंत, तुम्हाला लगेच अपलोड करून टाकू आपण जसे दहा थर मारेल तसे. तर तुम्हाला विश्वविक्रम सगळ्यात पहिले आपल्या आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. आणि पीकेचा पण, पीकेचा काय मिनी ब्लॉग का पूर्ण भावा दोन्ही करणार आहे.
दोन्ही पण भाई, दोन्ही दोन्ही.
तर मित्रांनो, असाच ब्लॉग लास्ट पर्यंत बघत राहा. आता थोड्याच टायमाने जय जवान गोविंदा पथकाचं आगमन होणार आहे पंधरा वीस मिनिटात. तर अं, आपण लगेच तुम्हाला दाखवू की यावेळेस विक्रम विश्वविक्रम ते भांडूपमध्ये मारतात की नाही. बघत राहा मित्रांनो.
हे गाडो समोर भारी गेलो इथून तिथं तिथून इथं.
सावकाश त्यांना खाली सुरक्षितरित्या थर खाली उतरवायचे.
तर सात थरांची कडक सलामी दिली भावना, तुम्ही बघू शकता.
सुरक्षितरित्या सुरक्षितरित्या थर खाली उतरवायचे.
टॉपर बघू शकता कसा लटकलाय, फुल वाईब घेतोय तो.
सुपरमॅन.
पथक सहा थरांची सलामी देण्यासाठी पहिल्यांदाच सहा थराची सलामी लावत आहे पथक.
एकता गोविंदा पथक यांनी कडक असे सात थरांची सलामी दिली आहे. तर आता थोड्याच वेळात जय जवानचं आगमन होणार आहे. तर अं, तुम्हाला फुल जल्लोष असणार आहे, सगळं वन साइड सगळा क्राऊड जय जवान कडे खेचला जाणार आहे.
जाणता राजा गोविंदासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तर असंच थोडा वेळ बघत राहा ब्लॉग आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला जय जवान बघायला मिळेल आणि विश्वविक्रम
एकता गोविंदा पथक तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
महेश महाडिक,
दहा थर सुद्धा नक्कीच बघायला भेटेल. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा.
एकता बाल सावकाश सावकाश. तीन गोविंदा पथकाने पुढे व्हायचंय, कृपया त्यांना प्रोटेक्ट करायचंय.
आले ना भाई.
संघर्ष गोविंदा पथकाने पुढे व्हायचंय, त्यांना
आर्यन्स पण आहेत का यावर्षी दहाला लावले?
श्री साई माऊली गोविंदा पथक सायलेन्स
विश्वविक्रम झाला बोलतो मग.
पहिले आपल्याला पहिले जयजवानचे दहा बघायचे. हे आपले फक्त आपलंच नाही, लय जणांचं स्वप्न आहे. इकडे लागले भाई भाई भाई. माहिती आहे आर्यन्स पण भाई, आर्यन्स पण लग जाम चालू चांगलं चालू आहे. हम्म तो गोविंदा मध्ये असं पण माहिती आहे की जय जवान फेमस आहे ते घेऊ नाही तर नाही घेऊ.
मित्रांनो, आठ थरांची कडक सलामी बघू शकता तुम्ही.
सायलेन्स प्लीज.
आठ थराची मानाची सलामी दिलेली अतिशय सावकाश पद्धतीने साई माऊली गोविंदा पथक.
सावकाश थर उतरवायचे खाली.
हा दुसरा विश्वविक्रम. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय जवान गोविंदा पथकाचा दुसरा विश्वविक्रम मित्रांनो, सल्यूट.
आणि अवघ्या दहा मिनिटामध्ये या ठिकाणी येत आहे.
आणि कोकण नगरला सुद्धा भाई इज्जत, दिलसे इज्जत. पहिला विश्वविक्रम केलाय.
व्यवस्थित व्यवस्थित बसलेले आहे. एकटा चाललाय वरती, कंट्रोल करा. मस्त, very good, very good, control, मस्त, पद्धतशीर चालले. व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त. चला उठतायत, कंट्रोल करा, मस्त, व्हेरी गुड.
कडक.
मस्त कंट्रोल.
कृपया पुढे यायचंय.
मला वाटतं डीजेचा कॅमेरा आजच खराब होणार. माईक पण
चल चल चल, होऊ शकत, होऊ शकत, होऊ शकत.
म्हणजे दहा करायची रे.
नाही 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 नाही, अरे कमॉन, अरे चल चल चल,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, थोडं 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 भाऊ.
सावकाश सावकाश, पटापट बाजू.
चॅनल ब्लॉग मध्ये बघितलं असेल. लागले यशस्वी, यशस्वी दहा लागला लागला स्टोरी पडली. जय जवानचे संपूर्ण पथक आता हळूहळू येत आहे. तर सगळे व्हॉलेंटिअर जागा वगैरे करतात त्यांना जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता सगळ्यांची धांदल वगैरे चालली आहे मंडळाची. आता थोड्याच वेळात आपल्या जय जवानचे दहा तर बघायला भेटतील. तर अशाच आपल्या ब्लॉग मध्ये लास्ट पर्यंत राहा.
काय आहे? दहा लावले, दहा लावले, दहा लावले. दहा बघायचे, थांबा पाच दहा मिनिटं. दोन हजार पंचवीस मध्ये माईक पडला खाली.
यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जय जवानच नाही तर सं- संपूर्ण जय जवान प्रेमीचं स्वप्न पूर्ण आलंय दहा थरांचं. तर आपला मनोज भाऊ आपल्या सोबत आहे, तर काय बोलशील भाऊ दोन शब्द आपल्या ब्लॉग?
भाई धन्यवाद सगळ्यांना, सगळे लाईव्ह बघत राहा आमचं. जोरात बिरात काय बोलणार नाही.
जोरात जोरात माईक असला तरी जोरात बोलायला लागेल.
नाही, धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल.
जोरात कसं बोलणार भावा, परमिशन घ्यायला लागते ना बोलायची.
सहकार्य केल्याबद्दल. रोज चालला रोज चालला.
तुला समजलं ना? नाही नाही, इथे तो नाही, इथे बाईक नाही देऊ शकत. नाही रे, झोप आली आहे तिला.
शांतता, सायलेन्स, सायलेन्स, सायलेन्स प्लीज. इतर गोविंदा पथकांनी सहकार्य करावं, कोणीही गैरवर्तन करू नये. Silence please, silence.
सायलेन्स, सायलेन्स.
शांतता, शांतता राखायची आहे, शांतता राखायची आहे.
थर थर उतरू द्यायचे आहेत. शांतता, शांतता, शांतता. थर उतरू द्यायचे आहेत, थर उतरू द्यायचे, त्यानंतर आपण जल्लोष करूच. सुरक्षितपणे थर उतरू द्यावेत.
नऊ थराची सलामी दिलेली आहे. जय जवान गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या.
तर मित्रांनो, अं, नऊ थर मारून दहा जय जवानी दहा थराचा ट्राय केला, पण अं, त्यांचे काही खेळाडू इंजर्ड असल्यामुळे त्यांनी दुसऱ्या रिप्लेसमेंट केली. तर अं, त्यांना काही नीट जमला न नसल्या कारणामुळे त्यांनी दहाचा प्रयास त्यांचा अनसक्सेसफुल ठरला. तर त्यांनी परत नऊ थरांची कडक सलामी मारली, कडक खाली खाली उतरले. आणि आता आपल्या दहा थर बघायला भेटले नसले तरी संध्याकाळी आपल्या ऐरोलीमध्ये सायनाथवाडीमध्ये जय जवान पुन्हा एकदा येणार आहे. तर बघूया आपल्या तिथे तरी दहा थर बघायला भेटतात की नाही. तर ब्लॉग इथपर्यंत बघितलं तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अं, भेटूया संध्याकाळी परत एका ब्लॉगमध्ये, जर दहा थर मारत असेल जय जवान तर.